लग्नानंतर पती पत्नीमध्ये झालेल्या गुप्त संवादाचे रेकॉर्डिंग न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाऊ शकते का? यावर सुप्रीम कोर्टाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. यामध्ये सुप्रीम कोर्ट म्हणते, पती किंवा पत्नीने एकमेकांचा फोन गपचूप रेकॉर्ड केला असेल तर तो मॅट्रिमोनियल केसमध्ये पुरावा म्हणून स्वीकारला जाऊ शकतो. चला तर मग हा निर्णय काय आहे आणि याचे परिणाम काय होतील हे सविस्तर समजून घेऊया. हे प्रकरण काय होतं ते सगळ्यात आधी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे प्रकरण सुरू झालं पंजाबमधील बठिंडा जिल्ह्यात. एका पतीने आपल्या पत्नीसोबत झालेल्या फोन कॉलचे रेकॉर्डिंग कौटुंबिक न्यायालयात सादर केले. तो म्हणाला की पत्नी त्याच्याशी गैरवर्तन करत होती, मानसिक त्रास देत होती आणि त्या गोष्टींचे पुरावे म्हणून त्याने रेकॉर्डिंग दिले. कौटुंबिक न्यायालयाने ते रेकॉर्डिंग ग्राह्य धरले आणि त्यावर कारवाई केली. पण याच निर्णयावर, या कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयावर पत्नीने पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात अपील केले. तिचं म्हणणं होतं की हा फोन कॉल करण्यासाठी तिची कोणतीही परवानगी त्या नवऱ्याने घेतली नव्हती, त्यामुळे तिच्या खाजगी जीवनाचं, जे तिच्या प्रायव्हसीचं उल्लंघन झालेलं आहे. अशा पुराव्याला न्यायालयात मान्यता देण्यात येऊ नये. हायकोर्टानं तिचं म्हणणं मान्य केलं व ते रेकॉर्डिंग ग्राह्य धरलं नाही. या निर्णयावर पती नाखुश होऊन सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल केले. या प्रकरणाची सुनवाई सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती VB Nagarathna आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठासमोर झाली. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय बदलला आणि स्पष्टपणे सांगितले की गपचूप रेकॉर्ड केलेला फोन कॉल जर तो मॅट्रिमोनियल डिस्प्यूटमध्ये महत्त्वाचा असेल आणि त्याच्या सत्यतेची पडताळणी होऊ शकते तर तो न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरता येईल. आता यावर कायदा काय सांगतो? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की इंडियन एव्हिडन्स ॲक्टच्या सेक्शन 122 नुसार पती आणि पत्नीमध्ये झालेला संवाद प्रिव्हिलेज कम्युनिकेशन म्हणून मानला जातो, तो बाहेर सांगता येत नाही. पण याच कलमात एक अपवाद आहे. जर पती पत्नीमध्ये एखादी न्यायालयीन केस सुरू असेल तर त्या प्रकरणासाठी संबंधित संवाद हा पुरावा म्हणून मांडता येतो. सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलं की प्रिव्हिलेजला अपवाद लागू होतो, कारण ही केस पती पत्नीमधलीच आहे. दुसरा मुद्दा होता तो राईट टू प्रायव्हसीचा, म्हणजे खाजगी आयुष्याच्या हक्काचा. सर्वोच्च न्यायालयाने KS Puttaswamy प्रकरणात सांगितले होते की व्यक्तीचा खाजगी जीवनावर हक्क आहे. मात्र या निर्णयात सुप्रीम कोर्ट म्हणते की खाजगी हक्क हा पूर्णतः ॲब्सोल्यूट नाही. जर तो न्यायन प्रक्रियेला अडथळा ठरत असेल तर काही प्रमाणात त्यावर मर्यादा येऊ शकतात.
अनेकदा कौटुंबिक वादांमध्ये घटनांचे थेट पुरावे मिळत नाही, कारण दोघे एकाच घरात राहतात, संवादही खाजगी असतो. अशा परिस्थितीत गुपचूप रेकॉर्डिंग हा एक महत्त्वाचा माध्यम बनतो, जिथं एक पक्ष दुसऱ्याच्या वागणुकीचे वास्तव न्यायालयासमोर मांडू शकतो. सुप्रीम कोर्टाने असंही सांगितले, जो व्यक्ती दुसऱ्याचा फोन गुपचूप रेकॉर्डिंग करतो त्याने आधीच त्या नात्यातील विश्वास तोडलेला असतो. त्यामुळे ही कृतीच हे दर्शवतं की हे नातं बिघडलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने यावेळी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. रेकॉर्डिंग न्यायालयात ग्राह्य धरावं की नाही हे ठरवण्याची जबाबदारी ही कौटुंबिक न्यायालयाची आहे. त्यासाठी त्यांना पाहावं लागेल की रेकॉर्डिंग सत्य आहे का, एडिटिंग किंवा छेडछाड केली तर नाही ना, त्या पूर्ण संवादाचा संदर्भ काय आहे. या सर्व मुद्द्यांवर आधारितच निर्णय घेतला जाऊ शकतो. हा निर्णय भविष्यातील कौटुंबिक प्रकरणावर मोठा परिणाम करणारा ठरेल. आता गुपचूप केलेलं रेकॉर्डिंगसुद्धा न्यायालयात ग्राह्य धरलं जाऊ शकते. या निर्णयामुळे अनेक केसेस पुन्हा उघडल्या जाऊ शकतात, जिथे यापूर्वी असे पुरावे फेटाळण्यात आलेले आहेत. तसेच आता नवीन प्रकरणांमध्ये अशा रेकॉर्डिंगला अधिक महत्त्व दिलं जाईल. तर मंडळी, सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय कायदेशीरदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. तो प्रत्येक पती पत्नीने लक्षात ठेवावा, कारण नात्यातील संवाद आता तुमच्या वागणुकीचाही पुरावा ठरू शकतो. तुम्हाला या व्हिडिओतील माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Law Talks Marathi ला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कायदेशीर विश्लेषणासह. तोपर्यंत धन्यवाद.